श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, रात्रीची शांत झोप लागत नाही, नको ते स्वप्न पडतात, दचकून जागे होतात, मनात नाही ते विचार येतात, अचानकपणे मृत्यूचं भय वाटतं, अचानकपणे स्वप्नात काहीतरी वाईट गोष्टी घडताना दिसतात, रात्रीची थोडीसुद्धा झोप लागत नाही, एक डुलका झाला किंवा एक घटका झाली की त्यानंतर झोप लागत नाही, उठून जरी बसलं तरीही बेचैनी वाटते आणि एकदम असं तणावाचं वातावरण निर्माण होतं. जर तुमच्या बाबतीत सुद्धा हे असं घडत असेल, तुमच्या बाबतीत सुद्धा तुम्हाला स्वप्न दोष जर लागला असेल किंवा स्वप्नामध्ये नको ते वाईट विचार येत असतील, नको त्या घटना समोर दिसत असतील, मृत्यूचं भय वाटत असेल किंवा वाईट वाईट गोष्टींनी तुम्ही डचकून उठत असाल, वाईट वाईट विचार मनामध्ये येऊन तुमच्या झोपेचं पूर्ण खोबरं होत असेल, झोपेचं खोबरं असं आमच्याकडे म्हण आहे. जर तुमचंही तसं होत असेल, तुम्हालाही झोप जर शांत लागत नसेल, नको ते विचार मनामध्ये येत असेल, तर निश्चित आज जे उपाय सांगणार आहे हे उपाय करा. हे उपाय केल्यामुळं जर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला छान झोप लागेल, तुमच्या डोक्यातील विचार शांत होतील, तसेच तुम्हाला जे काही वाईट स्वप्न पडतात, जे काही वाईट विचार मनामध्ये येतात ते हळूहळू कमी होताना दिसतील आणि काही कालांतराने हे दोष पूर्णपणे दूर होताना तुम्हाला दिसणार आहे. तर मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे, तुम्हाला यातील जो उपाय जमेल तो उपाय तुम्ही निश्चित करू शकता. उपाय सांगणार आहे, तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. पहिला जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला कोणत्याही शनिवारी करायचा आहे. पहा, कोणत्याही पक्षातील शुक्ल पक्ष म्हणा किंवा कृष्ण पक्ष म्हणा, कोणत्याही पक्षातील शनिवारी तुम्ही हा उपाय करू शकता. घरातील कोणीही हा उपाय करू शकतं, लहान म्हणजे अगदी पुरुषही करू शकतात किंवा महिलाही हा उपाय करू शकतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला शनिवारच्या दिवशी 7 चिंचोके घ्यायचे आहेत. चिंचोका सर्वांना माहिती आहे, चिंचेच्या आतमध्ये जी बी असते तिला चिंचोका म्हणतात. एका दादांनी एका व्हिडिओच्या खाली अशीच कमेंट्स केली की ताई चिंचोका म्हणजे काय, खरंच कठीण आहे. आता ज्याला चिंचोका माहीत नाही त्याचं खरंच कठीण आहे. तर ज्या चिंचेच्या आतमध्ये जी बी असते तिला चिंचोका म्हणतात, आपल्या सर्वांना माहिती आहे. तर व्यवस्थित असा चिंचोका घ्या, तुटलेला फुटलेला किंवा कुठेही साल वगैरे निघालेला असा चिंचोका घेऊ नका. व्यवस्थित असा असेल असा अख्खे 7 चिंचोके घ्यायचे आहेत. त्यानंतर ना एक लिंबू, लिंबू ही एकदम ताजं तवानं असं असावं, पिवळ्या रंगाचं जरी घेतलं तरी चालेल किंवा हिरव्या रंगाचं जरी असेल तरी चालेल. फक्त सुकलेलं लिंबू घ्यायचं नाही, कोणत्याही प्रकारचा डाग वगैरे असेल असं लिंबू घ्यायचं नाही. बाजारातनं शनिवारच्या दिवशीच लिंबू विकत आणायचा आहे आणि तेच फ्रेश लिंबू तुम्हाला या उपायासाठी वापरायचा आहे. त्यानंतर लागणार आहे काळ्या रंगाचा एक कपडा किंवा काळ्या रंगाची छोटीशी पोटली जरी पूजेच्या साहित्याच्या दुकानातून आणली तरीही चालेल, काहीही हरकत नाही. हे सर्व साहित्य तुम्हाला घ्यायचं आहे. तुमच्या घरातील दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला एका आसनावरती बसायचं आहे. सर्वप्रथम एक दिवा प्रज्वलित करून घ्या, धूपदीप अगरबत्ती असेल तर ते लावून घ्या. एका प्लेटमध्ये सर्व साहित्य घ्या. सर्वप्रथम काय करायचं आहे तर तुम्हाला जो काळ्या रंगाचा कपडा सांगितला तो एका प्लेटमध्ये ठेवा. प्लेटमध्ये ठेवून त्या काळ्या रंगाच्या कपड्यावरती तुम्हाला हे सातही चिंचोके ठेवायचे आहेत. चिंचोके ठेवल्याच्या नंतर जे लिंबू घेतलेलं आहे हे लिंबूसुद्धा ठेवायचं आहे आणि त्यानंतर याची एक घट्ट अशी पोटली तयार करायची आहे. तुमच्याकडे गुलाब पाणी असेल तर थोडंसं गुलाब पाणी शिंपडा, अत्तर असेल तर थोडीशी अत्तर त्यावरती शिंपडा आणि याची एक छोटीशी पोटली तयार करून ही पोटली तुम्हाला रात्री झोपताना तुमच्या सोबत घेऊन झोपायची आहे. आता सोबत घेऊन झोपायला भीती वाटते असं काहीच मनामध्ये आणू नका. पहा, मनामध्ये जर निगेटिव्हिटी आणली, वाईट विचार आणले तर निश्चित उपाय सफल होणार नाही. मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवूनच उपाय करा. खूप छान असा उपाय आहे. तुम्ही झोपताना ही जी पोटली आहे, लिंबू त्याचप्रमाणे सात चिंचोक्याची ही पोटली तुम्हाला तुमच्या उशाशी घेऊन झोपायचं आहे. उशाशी घेऊन झोपा, खूप छान, खूप प्रभावी असा हा उपाय आहे. निश्चित तुम्ही करून पहा. यामुळे काय होणार आहे, ही जी पोटली तयार केलेली आहे ही पोटली तुम्हाला तुमच्या हातावरती घ्यायची. ज्या शत्रूचा तुम्हाला त्रास आहे किंवा जो व्यक्ती तुमच्या स्वप्नामध्ये कंटिन्यू येतो किंवा एखाद्या व्यक्तीपासून तुम्हाला शत्रुपीडा आहे किंवा त्या शत्रूचं, एखाद्या शत्रूचं तुम्हाला नाव माहिती आहे तर तुम्ही त्या शत्रूचं नावसुद्धा घेऊ शकता आणि ही पोटली तुमच्या उशाशी घेऊन झोपू शकता. फक्त ही पोटली घेताना तुम्हाला काय करायचं आहे, झोपताना तुम्ही तुमची जी उजवी बाजू आहे उजव्या कुशीवरती झोपा किंवा असं उताने जर झोपले तर उजवी जी बाजू आहे, जो तुमचा उजवा हात आहे त्या उजव्या हाताच्या बाजूला तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. म्हणजे आता हा डोका आहे तर आता माझी ही उजवी बाजू आहे, कॅमेऱ्यामध्ये उलटं दिसेल, पण ह्या उजव्या बाजूला तुम्हाला हे लिंबाची ही पोटली जी आहे, लिंबू आणि चिंचोक्याची ही ठेवायची आहे. रात्रभर उशाशी ठेवायची आणि सकाळी उठलं, रविवारी सकाळी उठलं की स्नान होण्यापूर्वीच तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर जायचं आहे. घराच्या बाहेर जिथे मोकळी जागा असेल तिथे जायचं आणि दक्षिण दिशेला तोंड करून उभं राहायचं आणि ही जी पोटली आहे ही पोटली पूर्ण लिंबू चिंचोक्यासहित न खोलता फेकून द्यायची आहे. फेकायची म्हणजे लांब फेकायची, असं टाकून नाही द्यायची, लांब जोरात हाताने फेकून द्यायची आहे. पहा, जशी तुम्ही ही पोटली फेकून द्याल तसं तुमच्या आयुष्यातील स्वप्नदोष असो किंवा डसकून जागं होणं असो, तुम्हाला रात्रीची झोप लागणे नाही किंवा छातीत धडधडणे किंवा नको ते विचार डोक्यामध्ये येणे, शत्रूचा त्रास, वेगवेगळ्या बाधा पीडा जे काही असेल ते सर्व तुमचं दूर होताना तुम्हाला दिसेल. तुमच्या जीवनामध्ये खूप छान बदल होताना या क्षणापासून तुम्हाला जाणवणार आहे. हा उपाय तुम्हाला काय करायचा आहे, हा उपाय तुम्हाला 4 शनिवार कंटिन्यू करायचा आहे. तर कंटिन्यू 4 शनिवार लिंबू आणायचं, 7 चिंचोके घ्यायचे, त्याची पोटली बनवायची, रात्रभर उजव्या साईडला उशाशी ठेवायची. दुसऱ्या दिवशी रविवारी पुन्हा घराच्या बाहेर जाऊन फेकून द्यायची. तिकडनं आल्याच्यानंतर कोणाबरोबर बोलायचं नाही, काही नाही, काही नाही. डायरेक्ट बाथरूममध्ये जायचं, स्वच्छ आंघोळ करायची. आंघोळ करून व्यवस्थित चूळ वगैरे भरून त्यानंतर देवपूजा करायची. नंतर इतर कोणाबरोबर बोलायचं आहे, नंतर तुमची जी दिनचर्या आहे ती करायची आहे. अशा प्रकारे 4 शनिवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. 4 शनिवारमध्ये तुम्हाला शांत झोप लागायला सुरुवात होईल. तुमच्या डोक्यावरील जो काही ताणतणाव होता तो दूर होताना तुम्हाला दिसणार आहे. खूप छान बदल तुम्हाला या उपायामुळे दिसणार आहे. दुसरा जो उपाय आहे, दुसरा उपाय असा आहे की या उपायासाठी साहित्य तुम्हाला काय लागणार आहे तर 7 तुरटीचे खडे. तुरटी सर्वांना माहिती आहे. तर तुरटीचे छोटे छोटे जे 7 खडे आहेत ते 7 खडे तुम्हाला तुरटीचे घ्यायचे आहेत. तुरटी आणायची बाजारातनं, ती फोडायची खलबत्त्याच्या वगैरे दगडाच्या साहाय्याने आणि छोटे छोटे त्याचे तुकडे करायचे आहेत. हे 7 तुरटीचे खडे घ्यायचे आणि त्यानंतर ना हे 7ही तुरटीचे खडे तुम्हाला माता लक्ष्मीचा फोटो तुमच्या घरामध्ये असेल किंवा मूर्ती असेल किंवा श्रीयंत्र असेल किंवा जे कोणते यंत्र असेल तर त्या यंत्राच्या समोर तुम्हाला हे 7ही खडे ठेवून द्यायचे आहेत. हे 7 खडे ठेवल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचे आहे, ते 7ही खडे घ्यायचे. एक लाल रंगाचा कपडा लागणार आहे, तर या लाल रंगाच्या कपड्यावरती हे 7ही खडे ठेवायचे आणि याची एक पोटली तयार करायची. या 7ही तुरटीच्या खड्यांची एक पोटली तयार करायची. ही पोटली तुम्हाला काय करायची आहे, जो कोणी आजारी व्यक्ती आहे किंवा घरामध्ये जो चिडचिड करतो, घरातील व्यक्ती जो चिडचिड करतो, जो कंटिन्यू निगेटिव्हच विचार करतो किंवा ज्याला कंटिन्यू भीती वाटते, सतत डचकून जागा होतो किंवा ज्याला रात्रीची झोप लागत नाही, सतत आजारी आहे, सतत नको ते विचार त्याच्या डोक्यामध्ये येतात, व्यसनाच्या अधीन जात आहे, तर त्या व्यक्तीच्या उशाशी तुम्हाला ही पोटली कंटिन्यू ठेवायची आहे. रोज झोपताना ह्या व्यक्तीच्या उशाशी तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. आता किती दिवस ठेवायची, तर ही पोटली तुम्ही कितीही दिवस ठेवू शकता. या पोटलीचा काही वाईट इफेक्ट नाही, काहीही नाही. तुम्ही कंटिन्यू वर्षभर जरी ही पोटली उशाशी घेऊन झोपलात तरीही काही हरकत नाही. तुम्हाला खूप छान बदल होताना त्या व्यक्तीमध्ये दिसतील. जे आजारपण आहे, जे काही दुखणं खुपणं, जे काही प्रॉब्लेम, ज्या काही समस्या, नजरदोष, बाधा, पीडा जे काही आहे त्या समस्या हळूहळू दूर होताना दिसतील. खूप छान प्रभावी असा उपाय आहे. ज्यावेळेस तुम्हाला वाटेल की नाही आता ह्या पोटलीचा इफेक्ट कमी होताना दिसत आहे, पुन्हा पूर्ववत चालू झालेला आहे, पुन्हा झोप वगैरे लागत नाही, त्यावेळेस तुम्ही ही जी पोटली आहे ही निर्माल्यामध्ये टाकून द्या, वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्या किंवा एखाद्या झाडाच्या मुळापाशी छोटासा खड्डा करून त्यामध्ये जरी पोटली गाडून टाकली तरीही चालेल. पुन्हा नव्याने पोटली तयार करा, पुन्हा ही सोबत ठेवा. तुमचे व्यसनाच्या अधीन गेलेली लोकं पुन्हा पूर्ववत होताना दिसतील. तुमच्या घरामध्ये सुख, समाधान, आनंद येताना दिसेल. आजारपण जी आहे ती दूर होताना दिसतील.
निश्चित आजार पण आहे तर डॉक्टरचा जो काही सल्ला चालू आहे, उपचार चालू आहे तेही घ्यायचे आहे. त्याबरोबर धार्मिक जे काही आपण उपाय करत आहोत ते सुद्धा करायचं आहे. त्यामुळे काय होतं, आपले जे कर्म आहे त्याला नशिबाची थोडीफार साथ भेटते आणि आपल्या मनामध्ये जी काही निगेटिव्हिटी होती ती निगेटिव्हिटी कुठेतरी जाऊन पॉझिटिव्ह जे काही ओरा आहे, पॉझिटिव्ह वेव्स ज्या काही आहेत त्या आपल्या जीवनामध्ये येताना दिसतात आणि आपल्या जीवनामध्ये सर्व काही पॉझिटिव्ह बदल होताना आपल्याला दिसतात. पहा, उपाय करतोय म्हणल्याच्या नंतरनं कामधंदा करायचा नाही किंवा दुसरे काही कार्यच करायचं नाही असं नाही. कामधंदा करायचं, जे काही आयुर्वेदिक तुमचे उपचार वगैरे चालू आहेत, डॉक्टरचा सल्ला वगैरे जो चालू आहे तोही चालू ठेवायचा आहे. त्याबरोबर नामस्मरण हे सुद्धा करायचं आहे. यामुळे तुमच्या जीवनामध्ये सर्व पॉझिटिव्हच होताना तुम्हाला दिसेल. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल, तुम्हाला पटली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे लिहायलाही विसरू नका. आता तुरटीचा उपाय कधी करायचा, तर आठवड्यातील कोणत्याही दिवशी तुम्ही तुरटीचा उपाय, तुरटीची जी पोटली आहे ती तयार करू शकता. फक्त त्या दिवशी तुमच्या घरामध्ये कुणालाही मासिक धर्म नाही, सुतक नाही, विटाळ नाही याची मात्र काळजी घ्या. कारण खूप पवित्र आपण उपाय करत आहोत. काहीतरी अर्निंग करण्यासाठी, काहीतरी अर्जित करण्यासाठी आपण उपाय करतो. तो हे छोटे मोठे जे काही बाबी आहेत त्या बाबींकडे आपण लक्ष देणं तितकं गरजेचं आहे. आता बहुतेक जण म्हणतील की ताई आता आम्ही महिला आहोत, तर पिरियड सुतक वगैरे जर आलं तर मग ही पोटली काय करायची, तर त्यावेळेस तुम्ही ही पोटली साईडला ठेवू शकता. आता तुम्हाला माहिती आहे आपली डेट कधी आहे, तर त्यावेळेस तुम्ही साईडला ठेवू शकता. ते दिवस तेवढे संपले की त्यानंतर पुन्हा तुम्ही उशाशी घेऊन झोपू शकता. किंवा नकळतपणे जर नाहीच जमलं तर तुम्ही ती पोटली विसर्जित करा, वाहत्या पाण्यात वगैरे निर्माल्यात टाकून द्या, नवीन पोटली तयार करा. निश्चित सांगितलेली आता सर्व माहिती तुम्हाला समजली असेल, माहिती आवडली असेल. कमेंट्समध्ये निश्चित सांगत चला, अनुभूती घेत चला, व्हिडिओ शेअर करत चला. माहिती फक्त तुमच्यापर्यंत सीमित ठेवू नका, तुमचे मित्रपरिवार जे कोणी आहे त्यांनाही माहिती सांगत चला, जेणेकरून ते ज्यावेळेस सेवा उपाय करतील त्यावेळेस त्यांच्या जीवनामध्ये जे काही बदल होतील, जे काही त्यांच्या जीवनात घडेल त्याचं पुण्य निश्चित तुम्हालाही भेटणार आहे. म्हणून माहिती व्हिडिओ शेअर करत चला. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.